देशभरामध्ये लॉकडाऊन वाढ राज्यामध्ये लॉकडाऊन वाढवण्यात आलाय आणि त्याला कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये तरी चांगला प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातल्या वारणा कोडोली परिसरातली ड्रोन कॅमेऱ्याची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. एरवी गजबजलेली ही गावं असतात, सकाळपासूनच अगदी पहाटेपासून इथे गर्दी असते, पण सध्या मात्र हे संपूर्ण गाव आणि या परिसरामध्ये लॉकडाऊन पाळला जातोय. आणि जर ड्रोनच्या कॅमेरा ड्रोन ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य आपण बघतोय, सध्या या रस्त्यांवर अक्षरशः शुकशुकाट आहेत, बाजारपेठा बंद आहेत, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. कोल्हापूर शहरातल्या अनेक भागांमध्ये अजून सुद्धा रस्त्यांवर लोक दिसतात, पण शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात लॉकडाऊनचा परिणाम कोल्हापूरमध्ये तरी जास्त दिसून येतोय. पूर्णपणे शुकशुकाट आहे, तर रस्त्यांवर अक्षरशः लोक विनाकारण फिरत नाहीयेत, कोणत्याही कारणास्तव गर्दी करत नाहीयेत. ही खरोखर एक सकारात्मक गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये लॉकडाऊन जास्त चांगल्या रीतीनं पाळलं जातं, हे वारंवार बोललं जातं आणि त्याचंच हे उदाहरण आम्ही तुम्हाला दाखवतोय. कोल्हापूरमधल्या वारणाची ही दृश्य आहेत. एरवी ही गावं गजबजलेली असतात, सकाळपासूनच इथे भरपूर वर्दळ सुरू असते. आत्ता मात्र स्वतःची, स्वतःच्या कुटुंबियांची आणि समाजाची काळजी घेण्यासाठी हे सगळेजण घरात बसलेले आहेत आणि त्यामुळे रस्ते, चौक हे असे निर्मनुष्य दिसत आहेत. शहरातल्या लोकांनी सुद्धा हाच आदर्श घ्यावा, हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवावं आणि कोणत्याही कारणाने विनाकारण पहाटेपासून मॉर्निंग वॉक असेल, आपल्या पाळीव प्राण्यांना फिरवण्यासाठी असेल किंवा भाज्यांसाठी गर्दी करू नये, बाजारपेठांमध्ये गर्दी करू नये असं आवाहन केलं जातं. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप राजोकर. संदीप, कोल्हापूरमधल्या ग्रामीण भागाची दृश्य आपण वारंवार दाखवतोय, खरोखरच ग्रामीण भागांमध्ये शहरी भागापेक्षा जास्त प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूरच्या शहरी भागात काय परिस्थिती आहे?
नक्कीच केतकी, गावाकडचा गावाकडची कोरोनाची परिस्थिती किंवा लॉकडाऊनची परिस्थिती आपण ही प्रेक्षकांना दाखवतोय. खरं तर कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके येतात आणि सगळ्या तालुक्यांच्या ठिकाणचे जे आठवडी बाजार आहेत, गावांमधले जे आठवडी बाजार आहेत ते सगळे पूर्णपणे रद्द करण्यात आलेले आहेत. आणि वारणा कोडोली हा महत्वाचा भाग समजला जातो, कायम हा परिसर गजबजलेला असतो, पण आता आपण बघतोय की अक्षरशः चौका चौकांमध्ये गावा रस्त्या रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळतोय. एखादा दुसराच व्यक्ती त्या ठिकाणी दिसतोय. मात्र शहरी भागात हे प्रमाण दिसत नाही असं म्हणता येईल, कारण कोल्हापूर शहराचा जर विचार केला तर कुठल्या ना कुठल्या कारणानं दुचाकीस्वार असतील किंवा चारचाकी गाडी मालक असतील हे रस्त्यावर येतानाचं चित्र पाहायला मिळतंय. ग्रामीण भागामध्ये खरं तर तितकी पोलिसांचा कमी बंदोबस्त असतो, तरी देखील त्या ठिकाणी ग्रामीण भागातले लोक पोलिसांना चांगलं सहकार्य करतायत, प्रशासनाला चांगलं सहकार्य करतायत. मात्र शहरी भागात हे प्रशासनाला सहकार्य केल्याचं चित्र दिसून येत नाही. केतकी.
धन्यवाद संदीप या सगळ्या माहितीबद्दल.